छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. तर राजर्षी शाहू महाराज सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ असल्याचं प्रतिपादन यावेळी पद्माकर मुळे यांनी केलंय. तसेच त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन देखील केलंय. जाती व्यवस्थेविरुद्ध लढा उभारून समाजात स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ही लोकशाही मूल्य रुजवणाऱ्या छत्रपती शाहू महाराज म्हणजेच यशवंतराव जयसिंगराव घाटगे यांची आज जयंती. आज कांचनवाडी येथील छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ माजी कुलगुरू डॉक्टर किसनराव लवांडे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर किशन लवांडे, संस्थेचे अध्यक्ष रणजित मुळे, सचिव पद्माकर मुळे यांच्या हस्ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पद्माकर मुळे यांनी आपल्या छोटेखानी मनोगतामध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी प्रशासकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत देशमुख, कृषी महाविद्यालय संचालक डॉक्टर दत्तात्रय शेळके, दंत महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर लता काळे, अभियांत्रिकी महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर उल्हास शिंदे, कृषी महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर प्रवीण बैनाडे, तंत्रनिकेतन महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर गणेश डोंगरे, अजित सीड्सचे सर व्यवस्थापक सुरेंद्र देशमुख, मनुष्यबळ विकास अधिकारी अशोक आहेर, जनसंपर्क अधिकारी संजय पाटील यांच्यासह विभाग प्रमुख, प्राध्यापक, कर्मचारी यांची उपस्थिती होती.